नमस्कार मंडळी, मी भारती. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला, आज सीझन भाजी करणार आहोत आपण तांदूळजाची. कोण तांदूळ कुंदरा पण म्हणतात, तांदूळजा पण म्हणतात, बरेच काही नावे आहे. मला दोन नावं माहीत आहे, मी ते सांगत आहे तुम्हाला. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या भाजीला नक्की सांगा. आणि शेवटी मी ह्या भाजी खुडताना पण दाखवलेली आहे, ते पण सांगा तुम्ही तुमच्या प्रकारे काय म्हणतात या भाजीला. आणि भाजी स्वच्छ करून आपण हलकीशी गरम पाण्यात फक्त खालीवर करणार आहोत आणि हे पाणी स्वच्छ निथळून घेणार आहोत. भाजी हलकीशी आपण हाताने अगदी हलकीशी पिळणार आहोत, म्हणजे पाणी काढण्यासाठी फक्त आपल्याला ड्राय भाजी करणं आहे. आणि आपण अशी पण बनवू शकतो कांदा मीठ मिरची टाकून, खूप छान होते. बघू शकता गॅस बंद आहे आता आणि पाणी बघू शकता आपण किती वेगळेच निघालेले आहे. चला, एकीकडे कढई ठेवून आपण तेल छान तापलेले आहे आणि त्यात आपण जिरे, मोठा कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकून घेतलेला आहे. छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करणार, कारण की कांदा छान फ्राय झाला का तेव्हाच भाजीला चव येते. लसूण ठेचून घेतलेला आहे तेही टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाजी हलकीशी पिळलेली आहे मी एकदम. ती भाजी सुट्टी करून आपण यात आपण मी हलकासा म्हणजे मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट टाकणार आहे. बस दोनच मसाले टाकणार आहे मी, जास्त वगैरे मसाले नाही आहे त्यासाठी. आणि बघू शकता मी टोमॅटो वगैरे काही टाकलेलं नाही भाजीला, नाही पण टाकलं टोमॅटो वगैरे तरी छान होते. जे आपल्याकडे अवेलेबल आहे साहित्य त्यात मी तयार केलेली आहे भाजी, खूप छान होते. आपण आवडत असलं तर हिरवी मिरची ठेचून पण टाकू शकतो. आणि आता मीठ चवीसाठी, भाजीला मीठ थोडं कमी टाका, कारण की भाजी शिजल्यानंतर थोडीशी होते, आधी दिसताना खूप सारी दिसते ती, शिजल्यानंतर खूप थोडी होते. बघू शकता. या प्रकारे भाजी केली तर आपण एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाऊ शकतो, खूप छान लागते. आणि भाजी असली का सर्वांनाच आवडते.
छानपैकी फ्राय झालेली भाजी.
व्हिडिओ कधी आवडत असला तुम्हाला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यावर लाईक, नक्की करा.
असंच सपोर्ट आणि साथ राहू द्या. धन्यवाद.
बघू शकता ही भाजी आहे खुडून घेतलेली, पानं पानच घेतलेली आहे. या प्रकारे मी भाजी खुडून घेतलेली आहे.